आज आपण रताळ्याचे तिखट काप करूयात. त्यासाठी 2 रताळी घेतली आहेत मी, कच्ची सालं काढून चिप्स करून पाण्यात ठेवली आहेत ती. आता त्या पाण्यामध्ये एक उकळी घ्यायची आहे छान आणि 80% शिजवायची आहेत रताळी आपली त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला ते फ्राय करताना आपला जास्त वेळ जाणार नाही आणि कच्चे पण राहणार नाही आहेत. आता मी अर्धा वाटी साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण हलवायचं. हे आपल्याला रताळ्याला कोटिंग करण्यासाठी लागणार आहे. व्यवस्थित ते एकजीव करायचे आणि एका प्लेटमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत होतात हे रताळ्याचे काप. आता एका बाउलमध्ये आपण मसाला तयार करून घेऊयात. एक चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे आणि 1 चमचा इतकं जिरेपूड घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे हा मसाला, म्हणजे आपल्याला रताळ्याच्या कापांना लावायचा आहे हा, जेणेकरून कुठे मीठ जास्त कुठे लाल तिखट जास्त असं व्हायला नको. त्यासाठी हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून रताळ्यांना दोन्ही बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता 1 चमचा इतकं लिंबूचा रस आपल्याला त्याच्यावर पिळायचा आहे. एका पॅनमध्ये तेल गरम करून हे सगळे रताळी आपल्या साबुदाण्याच्या पिठामध्ये व्यवस्थित कोट करायचे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त तेल लागणार नाही आपल्याला आणि इतके कुरकुरीत होतात आणि चव तर तुम्हाला सांगते मस्त गोड तिखट आंबट अशी खूप अप्रतिम चव लागते याची. इतके टेस्टी लागतात हे आणि हेल्दी पण आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील, गॅरंटी आहे. मस्त कुरकुरीत होईपर्यंत असे छान आपण मीडियम टू हाय हीट याच्यावरतीच आपण हे सगळे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप क्रिस्पी होतात हे. वा, तयार आहेत आपले रताळ्याचे तिखट काप.